सांगली जिल्ह्यातील अनेक वर्षापासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा मुख्य विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा ता प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहळ यांनी दिले पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचे नियोजन करण्याचीही सूचना त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सारखे प्राध्यापक मोहन वनखंडेसर यांनी पुण्यात मोहळ यांची भेट घेऊन त्यांना कोल्हापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले कोल्हापूर विमानतळाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ अतिशय महत्वाचे आहे विमानतळ होण्यासाठी एकशे साठ एकर ही आरक्षित आहे या जागी एकोणीसशे सहासष्ट साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे विमान यशस्वीरित्या लँडिंग झाले होते त्यानंतर या विमानतळ निर्मितीकडे दुर्लक्ष झाले होते यापूर्वी अनेक वेळा या मंत्री महोदय आणि मान्यवरांकडून या जागेची पाहणी झाली जा आहे पण आज सकाळी विमानतळ उभारणीच्या दृष्टीने अपेक्षित वाचसा झाल्या नाहीत असा उल्लेख प्राध्यापक मोहन वनकंडे सर यांनी या निवेदनात केला आहे सांगली जिल्हा हा कृषी संपन्न आहे येथील बेदाना हळद यासह अनेक शेती उत्पादित वस्तू परदेशात निर्यात केल्या जातात विरद हे आंतरराष्ट्रीय किर्तीचे आरोग्य केंद्र आहे देश देशविदेशातून रुग्ण उपचारासाठी येत असतात सांगली मिरज शहरालगत औद्योगिक क्षेत्रही चांगल्या स्वरूपात आहे शिवाय हा भाग कर्नाटक राज्याशी सलग नाही याचा विचार करून कोल्हापूर येथे विमानतळ उभे केल्यास येथील के असंख्य नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे त्यामुळे या मागणीचा गांभीर्याने विचार करून केंद्र शासनातर्फे मंजूर असणाऱ्या या जागी तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून विमानतळ मंजूर करावे असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहळ यांनी या निवेदनाची दखल घेऊन पुढील आठवड्यात विमानतळ जागेच्या पाहणीचे नियोजन करण्याच्या सूचना संबंधित संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत त्यामुळे विमानतळाचा प्रश्न मार्गी लागण्याच्या आशा पल्लवीत झाल्या आहेत प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्यासोबत सागर सह अनेक मान्यवर उपस्थित होते